शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दसरा मेळावा अवघ्या काही तासांवर आलेला आहे. ठाकरे बंधूंचं मनोमिलन झाल्यानंतर हा पहिलाच दसरा मेळावा होतोय. या मेळाव्याला Raj Thackeray उपस्थित राहणार का अशी चर्चा राज्यभरामध्ये सुरू आहे. ठाकरे बंधूंच्या युतीचं तोरण या दसरा मेळाव्याला बांधलं जाणार का याचीही उत्सुकता शिवसैनिक आणि मनसैनिकांमध्ये. त्यातच 2 दिवसांपूर्वी संजय राऊतांनी दसरा मेळाव्याला दोन ठाकरे विचारांचं आदान-प्रदान करू शकतात असं वक्तव्य केलेलं होतं. शिवसेनेच्या व्यासपीठावर Raj Thackeray जाणार का याबाबत मनसैनिकांमध्ये प्रचंड उत्सुकता असली तरी काही मनसे नेते यावर साशंक आहेत.
अध्यक्ष Raj Thackeray यांना निमंत्रण दिलं जाणार का? कारण चर्चा अशी आहे की Raj Thackeray सुद्धा आपल्या दसरा मेळाव्याला व्यासपीठावर दिसू शकतात.
चर्चा आहे ना, चांगली चर्चा आहे, यात व्यथित व्हावं असं काही नाही. माननीय uddhav thackeray, माननीय Raj Thackeray हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत, अनेक विषयावर चर्चा करतायत, एकमेकांशी संवाद साधतायत, विचारांची देवाणघेवाण करतायत. दसऱ्याला वैचारिक सोन्याचं आदानप्रदान सुद्धा होऊ शकतं. अशा वेळेला जर लोकांच्या मनात असेल तर तुमचा हा मनात प्रश्न असेल तर ही चांगली चर्चा, सकारात्मक चर्चा लोकांमध्ये असायला पाहिजे.
निमंत्रण दिलं जाणार, निमंत्रण दिलं.
पाहू ना, आमच्या परंपरेने ज्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत त्या आम्ही करू.
शिवसेनेचा जो मेळावा असतो तो दसऱ्याला असतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मेळावा हा गुढीपाडव्याला असतो आणि सन्माननीय राजसाहेबांचं शिवतीर्थावर भाषण हे गुढीपाडव्यालाच होतं, इतर वेळी नाही. मला कल्पना नाही, कौटुंबिक भेटीची मला कल्पना नाही.
निमंत्रण आहे का?
नाही.
Zee 24 Taas.